नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक ब्रह्मिष्ठ कोण, भाग एक. नेहाच्या शेजारी एक नवीन बाई राहायला आली होती. ती बाई आणि तिचा लहान मुलगा भाड्यानेच राहायला आले होते. नेहाला नवीन लोकांशी मैत्री करायला आवडायचे, त्यामुळे तिने घरी पूजा ठेवली होती. तिलाही बोलावले होते. ती आली नाही. नेहाला थोडं वाईट वाटलं. ती बाई सकाळीच कामाला निघून जायची आणि मुलाला बहुतेक पाळणा घरात ठेवत असे. येता जाता नेहाच्या नजरेस ती पडली की नेहा स्माईल देत, पण ती मात्र स्वतःच्या वेगळ्याच दुनियेत असायची. नेहाला तिचे वागणे जरा वेगळेच वाटायचे. एक दिवस ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, आपल्या शेजारी जी नवीन बाई राहायला आली आहे ती अजिबात बोलत नाही आणि तिच्याकडे बघून स्माईल दिली तरी ती काहीच रिस्पॉन्स देत नाही. मी आपल्या पूजेला तिलाही बोलावले होते तरी ती आली नाही. मोबाईलमध्ये डोकं खुपसतच नरेश म्हणाला, नेहा हे बघ, तिला जर बोलायचं नसेल तर नको बोलू दे. तू इतका का त्रास करून घेतेस आणि इतका का विचार करते आहेस? असतात असे काही लोक ज्यांना चार लोकांमध्ये मिसळायला आवडत नाही. तिचेही तसेच असावे. नेहा तिच्या विचारांच्या तंद्रीत होती. नरेश बोलत होता तरी तिचे लक्ष नव्हते. नरेश मोबाईल बाजूला ठेवत म्हणाला, नेहा काय खोलवर विचार करते आहेस? नरेश, मी हा विचार करते आहे की असं का वागत असावी? नरेश कपाळाला हात लावत म्हणाला, म्हणजे मी जे तुला बोललो ते ऐकलंच नाहीस का? प्रश्नार्थक नजर टाकत तिने नरेशला विचारले, तू काही म्हणालास का? नेहाचा गालगुच्चा घेत तो म्हणाला, नेहा मी म्हणालो असतात काही लोक ज्यांना मिक्सअप व्हायला आवडत नाही, असंच त्या बाईचं असावं. नेहाने फक्त मान हलवली. नरेशला जाणवत होतं नेहा अजूनही त्या बाईचा खोलवर विचार करते आहे. नेहाला सतत विचार करायची सवयच होती. नरेशने नेहाचा हात हातात घेतला आणि तिला म्हणाला, नेहा ही तुझी विचार करायची सवय सोड. नको त्या गोष्टीविषयी विचार करायची काहीच गरज नाही. कोण कुठली ती बाई, ती आपल्या ओळखीची नाही, कुठून आली माहीत नाही, पुढे कुठे जाणार हे देखील माहीत नाही, तरी इतका विचार करत बसली. हे असे विचार करणे सोड, त्यामुळे तुलाच त्रास होणार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुझे कार्यक्रम बघते ना, ते आधी बघणं बंद कर. चांगल्या डोक्याची पूर्ण वाट लावतात असे कार्यक्रम. सतत संशयाचे जाळं निर्माण करतात आणि ते सोडवणं इतकंच काय ते दाखवतात.
नेहा लटक्या रागातच म्हणाली, माझ्या प्रोग्रामला अजिबात काही बोलायचं नाही हा, सांगून ठेवते. बरं, काही बोलत नाही, मी आपला झोपतो, उद्या कामावर लवकर जायचं आहे, असं म्हणत त्याने रूमची लाईट बंद केली. नरेश तर लगेच झोपून गेला, पण नेहा अजूनही विचारांच्या तंद्रीतच होती. कोण असेल ती शेजारची बाई? नेहा विनाकारण विचार करते आहे का खरंच काही आहे? नेहाला मार्केटमध्ये जायचं होतं. ती देखील तयार होते आणि घरातून निघते. घराला टाळा लावते. तेव्हा तिला भास होतो कोणीतरी तिला बघत आहे. ती मागे वळून पाहते तर त्या बाईचा मुलगा दाराच्या फटीतून पाहत होता. फारच गोड मुलगा, टपोरे डोळे, गुबगुबीत गाल. नेहा त्याच्याकडे बघून हसते. तो देखील हसतो. नेहा पर्समध्ये चॉकलेट असतं ते काढते आणि त्याला द्यायला जाते. तोच त्याची आई येते आणि लगेच जोरात दार बंद करून निघून जाते. ह्या प्रकारामुळे नेहा फार अस्वस्थ होते. तिच्या मनात येतं, आत्ताच्या आत्ता जाऊन ह्या बाईला जाब विचारावा. पण ती स्वतःला खूप कंट्रोल करते. तिच्या डोक्यात तोच प्रसंग घोळत राहतो. मनातच विचार करते, काय विचित्र बाई आहे ही. हे असं माणूस घाण्यासारखं राहायचं असेल तर जंगलात राहावं, इथे माणसांमध्ये कशाला कडमडली देव जाणे. किती विचित्र वागते. बिल्डिंगमधील लता काकू येत होत्या. त्यांनी नेहाला हाक मारली. नेहाचं लक्ष नव्हतं. जवळ आल्यावर काकू म्हणाल्या, नेहा, मी केव्हाची हाक मारते आहे, तुझं लक्ष कुठे आहे? सॉरी काकू, मी माझ्याच विचारात होते. बोला ना, कुठे चाललात? मी मार्केटला. कांदा लसूण सर्वच संपलं आहे, काकू म्हणाल्या. मी सुद्धा मार्केटला चालले आहे, नेहा म्हणाली. लता आणि नेहा गप्पा मारत चालू लागल्या. लता काकूंनी विषय काढला, नेहा, तुझ्या बाजूला नवीन कोणीतरी राहायला आला आहे, काय म्हणते मग तुझी नवीन मैत्रीण? हे ऐकताच नेहाला मगाशी घडलेला प्रसंग आठवला. तिला त्या बाईविषयी बोलू देखील वाटत नव्हतं. डोक्यात प्रचंड राग होता. तिला असं वाटलं लता काकूंना तिचं वागणं सांगून मोकळं व्हावं, पण ती गप्प बसली. त्या कामाला जातात त्यामुळे बोलणं होत नाही. नेहा डोक्यातला राग शांत करत म्हणाली, असं होय, तसंही आताच्या पोरी घर आणि नोकरी सांभाळतात, त्यामुळे त्यांना वेळच नसतो. बरं, तिचं नाव काय आहे? लता काकूने चष्मा नीट करत विचारले. नेहाला तिचे नाव देखील माहीत नव्हतं. माहीत नाही काकू, नेहा म्हणाली.
कमीत कमी नाव तरी विचारायचे ग नेहा, आपल्याला माहीत असावं. काकू, तुमचं बरोबर आहे. आपल्या शेजारी कोण राहतं हे आपल्याला माहीत पाहिजे. नेहा मनात विचार करू लागली. इथे तिला संबंध ठेवायचे नाही, नाव तर लांबची गोष्ट. काकू, नका तिच्याविषयी काही बोलू. नेहाने विषय बदलला. काकू, खूप दिवस झाले स्मिता आली नाही. स्मिता म्हणजे लता काकूंची मुलगी. स्मिताचे नाव ऐकताच लता काकूचे डोळे पाणावले. काकूंचे डोळे पाणावले. नेहाने लता काकूंच्या खांद्यावर हात ठेवून विचारले, काही प्रॉब्लेम आहे का काकू? स्मिता बरी आहे ना? नेहा, काय सांगू तुला माझे दुःख. पोरीला इतका त्रास होतो आहे आणि मी काहीच करू शकत नाही, असे म्हणत लता काकूने डोळे पुसले. काकू, तुम्हाला मन मोकळं करायचं असेल तर माझ्याजवळ करू शकता, नेहा धीर देत म्हणाली. नेहा, स्मिता माझी एकुलती एक मुलगी. तिला चांगलं शिक्षण दिलं, चांगला मुलगा पाहून थाटामाटात लग्न लावून दिलं. प्रेम करणारा नवरा, सासू सासरा, सगळंच चांगलं होतं. श्रीमंती होती, कसल्याही गोष्टीची कमी नव्हती. सारे सुख तिच्या पायाशी होते बघ. पण लता काकू बोलायच्या थांबल्या. पण काय काकू? नेहा, तिच्या संसाराला जणू दृष्ट लागली. लग्न होऊन पाच वर्ष झाले तरी देखील आई होऊ शकली नाही. म्हणून सगळेच पाठी लागले. भरपूर डॉक्टर केले, देवधर्म केले, पण काही उपयोग झाला नाही. सर्व काही उपाय केले तरी मूल झाले नाही. आधीच तिला प्रचंड मानसिक त्रास होत होता आणि घरातले बाहेरचे सर्वच तिला बाळ कधी होणार म्हणून सतत विचारू लागले. त्यात नवऱ्याने देखील सुरुवातीला तिला समजून घेतलं, पण आता तो पण तिच्यावर नाराज झाला. तिच्याशी नीट बोलत नाही. मूल दत्तक घेऊया म्हणाली तर तेही त्यांना पटत नाही. हे सर्व ऐकून नेहाला वाईट वाटले. काकू, काळजी करू नका, सर्व व्यवस्थित होईल, नेहा त्यांना धीर देत म्हणाले. आशेवरच तर सर्व काही आहे.
मी देवाकडे नेहमी प्रार्थना करते, माझ्या लेकीच्या आयुष्यात पुन्हा सुख येवो. लता काकू डोळे पुसत म्हणाल्या. त्या पुढे बोलू लागल्या, नेहा, आज तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं ग. स्मिताचे बाबा गेल्या वर्षी गेले आणि मी एकटी पडले बघ. त्यांची सोबत होती तोपर्यंत कसली चिंता वाटत नव्हती. आता मात्र घर खायला उठतं. स्मिताची सतत काळजी लागून राहते. काही सुचत नाही. कधी कधी मन इतकं भरून येतं की खूप रडावंसं वाटतं. आपला त्रास सांगावा तरी कोणाला? जवळची माणसे तर तमाशा बघतात. एक तूच अशी आहेस की तुझ्याशी बोललं की मन हलकं होतं. बायकांच्या पोटात गोष्टी राहत नाही असं बोललं जातं, मात्र तू त्याला अपवाद आहेस. तुझ्यावर मी डोळे झाकून विश्वास ठेवू शकते. काकू, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता हे मला माहीत आहे. नक्कीच आपल्यातली गोष्ट इतरत्र सांगणार नाही. नेहा काकूच्या हातावर हात ठेवत म्हणाली. माहीत आहे ग बाळा. हे केस असेच पांढरे झालेत होय? मी माणसं ओळखायला शिकले आहे. आतापर्यंत ह्या आयुष्याने खूप काही शिकवलं आहे. बरं चल निघूयात, नाहीतर आपल्या गप्पा काही संपणार नाही. नेहाने भाजीपाला आणला. दरवाजा उघडू लागली. तोच तिला त्या लहान मुलाच्या रडण्याचा आवाज आला. तो रडून म्हणत होता, आई सॉरी, मी परत बाहेर कोणाकडेही बघणार नाही. कोणी चॉकलेट दिलं तरी घेणार नाही. नेहाने हे ऐकलं तसा तिला प्रचंड रागही आला आणि त्या मुलासाठी वाईटही वाटले. तिने ठरवलं, यापुढे त्या मुलाकडे बघणारही नाही आणि त्याला काहीच देणार नाही. आपल्यामुळे त्या लहानग्या जीवाला त्रास नको. ती संध्याकाळी तिचा आवडता कार्यक्रम पाहत होती. दारावरची बेल वाजली. नरेश आला होता. खांद्यावरची बॅग खाली ठेवतच म्हणाला, काय मग, काय म्हणते तुझी सिरियल? माझी सिरियल एकदम मस्त चालू आहे. आता ती तिच्या सुनेला बाहेर काढणार आहे का? का बरं? नरेश पाणी पीत म्हणाला. कारण तिला मूल होत नाही. ह्या अशा सासू सुनाच्या सिरियल तुम्ही चवीने बघता आणि मग प्रॅक्टिकली अंमलात आणता. नाही हा, मी माझ्या सुनेला अजिबात त्रास देणार नाही, नेहा म्हणाली.
आधी मुलाचे शिक्षण तर होऊ दे, त्याच्या लग्नाला अजून बराच वेळ आहे सासूबाई, नरेश तिला चिडवत म्हणाला. नेहाचा चेहरा उतरला. आता काय झालं नरेश? तिला स्मिताची आठवण आली. लता काकूंचे रडणे आठवले. काही नाही, आपण जेवायला बसूयात का? नेहाने टीव्ही बंद करत विचारले. हो, वाढ ना, खूप भूक लागली आहे. नेहाने सर्व कामं आवरली आणि झोपायला गेली. बाजूच्या घरातून तिला त्या लहान मुलाचा हसायचा आवाज आला. त्याच्यासोबत त्याची आई देखील हसत होती. नेहा ऐकू लागली तर तो मुलगा तिला म्हणत होता, आई तू खूप छान आहे, तू खूप गोड आहेस. सकाळपासून विचारात असलेली नेहा त्या मुलाच्या हसण्याच्या आवाजाने सुखावली होती. एक अपराधीपणाचा भाव जो वाटत होता तो क्षणात नाहीसा झाला. तिला गाढ झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी पेपर वाचत बसली होती. तोच कुरिअरवाला आला. नेहाने तर काहीच मागवले नव्हते. पाहते तर त्या बाजूच्या बाईचे कुरिअर होते, जे चुकून तो नेहाला देत होता. नेहाने तिच्या घराकडे बोट दाखवले, बेल वाजवली, तरी तिने काही दार उघडले नाही. नेहाने स्वतःचा दरवाजा लावला, तेव्हाच तिने दार उघडले. नेहाला आता कळून चुकलं, ती मुद्दाम समोर येत नाही. अगदी कचरा उचलायला येणारी ताई आली तरी देखील जोपर्यंत नेहाचा दरवाजा बंद होत नाही तोपर्यंत ती काही बाहेर यायची नाही. नेहाला तर आता वाटू लागले, ती वेडीच असावी, काहीतरी गडबड आहे, ती नॉर्मल नाहीच. नेहाने ठरवलं, आता मात्र आपणच तिला टाळायचे. अशा विचित्र पद्धतीने वागणाऱ्या बाईला चार हात लांब ठेवलेलंच बरं. क्रमश. कथालेखन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा पहिला भाग तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एक लाईक जरूर द्या आणि पुढील भाग वाचण्यासाठी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.